लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता सिद्धू पक्षाच्या ऑफिसमध्ये आलेला असतो, कारण की आज संपतराव पक्षाचा नवा चेहरा आणि त्याचं नाव सादर करणार असतात. सिद्धूला असं वाटतंय की आज त्याचंच नाव जाहीर होणार आहे आणि त्याचा सत्कार होणार आहे आणि म्हणून त्याने भावनाला सुद्धा इन्व्हाइट केलेलं असतं. अचानक भावना तिथे आलेली असते. भावनाने अगोदर मीटिंग आहे म्हणून सांगितलेलं असतं, पण भावनाला तिथे पाहून सिद्धू प्रचंड खुश होतो. भावना त्याला म्हणते की अचानक मीटिंग माझी कॅन्सल झाली आणि त्याच्यामुळं मी तुमच्या सत्कार समारंभासाठी यावं असं मला वाटलं. आणि हे ऐकून सिद्धू प्रचंड खुश होतो. त्यानंतर सिद्धू भावनाला ऑफिसमध्ये घेऊन येतो आणि बसायला खुर्ची देतो. तिथे संपतराव आणि अधिराज दोघं मिळून आलेले असतात. ते म्हणतात की अशा बिनकामाच्या माणसांसाठी अजिबात माझ्या ऑफिसमधल्या खुर्च्या द्यायच्या नाहीत आणि इथे कोणाचाही हुकूम ऐकायचा नाही, इथे फक्त संपतराव गाडे पाटलांचाच हुकूम चालतो. त्यानंतर सिद्धू आणि भावना फक्त एकमेकांकडे पाहतात. पुढे संपतराव म्हणतात की आज आपण पार्टी ऑफिसचा नवा चेहरा आणि त्याचं नाव मी जाहीर करणार आहे. ते नाव आहे अधिराज संपतराव गाडे पाटील. आणि हे ऐकल्यावर सिद्धूला खूप मोठा धक्का बसतो आहे. पुढे संपतराव सिद्धूला म्हणतात की सिद्धू, तुला आजपासनं या पार्टी ऑफिसमध्ये यायची काहीही गरज नाही आहे, तर तुला तुझा आता या पार्टी ऑफिसशी आणि पक्षाशी काहीही संबंध नाही आहे, तू आत्ता इथून गेलास तरी चालेल. त्यानंतर सिद्धूला फार वाईट वाटतं. सिद्धू म्हणतो की पप्पा, मी आजपर्यंत पार्टी ऑफिससाठी काही नाही केलं, मी अगदी तनमन देऊन इथे मी लोकांची सेवा केलेली आहे आणि त्याचं मला तुम्ही हे फळ देताय का? तुम्ही माझ्यावर अन्याय करत आहात. त्यानंतर संपतराव म्हणतो की हा पक्ष माझा आहे आणि त्याच्यामुळे या पक्षाचा नवीन चेहरा निवडण्याचा निर्णयसुद्धा सर्वस्वी माझाच असेल. तू मला याबद्दल जाब अजिबात विचारू शकत नाहीस. आजपासनं तू या ऑफिसमध्ये पायसुद्धा टाकायचा नाहीस. तुझा या पार्टी ऑफिसशी आणि आमच्या पक्षाशी काहीही संबंध नाही. हे ऐकल्यावर सिद्धूला प्रचंड वाईट वाटतं. भावना त्याची काळजी घेते आणि त्याला सावरण्याचा प्रयत्न करते.